आणि कलश पूजन, इथे जो कलश मांडला होता त्याला कलश पूजन म्हणतात आणि गणेश पूजन म्हणतात. कोणतंही जर शुभ कार्य करायचं असेल ना, गणेशाचं पूजन झाल्याशिवाय कोणत्याही कार्याला किंवा विधीला सुरुवात होत नाही.
हां.
म्हणून सगळ्यात आधी आपण इथे गणेश पूजन करून घेतो.
गणेशाचं.
हा नंबर दोनचा जो चौरंग आहे, भारतामध्ये सोळा देवीचे पीठ आहे, त्यापैकी साडेतीन पीठ हे Maharashtra मध्ये आहे. त्याच्यामध्ये एक आपली कुलदेवी असते.
कुलदेवी.
शास्त्राने इथे आपल्या नवीन घरामध्ये वास्तूमध्ये देवींचं पूजन सांगितलं असतं, म्हणून आपण ह्या सगळ्या देवींचं पूजन केलं. देवींना सांगितलं आज आम्ही इथे vastushanti करत आहोत, आज तिथे येणं शक्य नाही, पण तो तिथे ओटी वगैरे भरली देवीची, त्यांची स्थापना केली देवीची.
तू सूक्ष्मपणे इथं राहा.
हा, तर इथे देवीची स्थापना केली. हे जे मंडळ मांडलंय हा घराचा नकाशा असतो, त्याला vastumandal म्हणतात आणि त्याच्यात त्या देवता असतात.
हां.
आणि ह्या ताटामध्ये जे आपण प्रतिमा स्थापन केली त्या हे जी माणसाच्या आकाराची प्रतिमा आपण खाली स्थापन केली, आग्नेय कोपऱ्यात वास्तुपुरुष तो स्थापन केला, त्याची स्थापना ह्या वास्तुमंडलावरती करावं लागतं.
वास्तुपुरुष. हां.
म्हणजे घराचा मुख्य पूजन म्हणजे vastumandal आणि वास्तुदेवता.
vastumandal.
हे नंबर चारला जे केलं हे म्हणजे navgrah मंडल. जसे शास्त्रामध्ये नवग्रहाचे आकार सांगितले, त्यांच्या देवता सांगितल्या, त्या ते केलेलं आहे.
हं.
आणि प्रत्येक ग्रहांच्या देवता म्हणल्या आणि दहा देशाच्या दहा देवता पंचलोकपालाच्या सूर्यासमोर पाच सुपाऱ्या, म्हणजे हे navgrah मंडळाची स्थापना केली. म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये, जागेमध्ये मुलाबाळाच्या कुंडलीमध्ये काही नवग्रहाचे दोष असतात ते निवारण असतात.
काही दोष नको. हां.
आणि सगळ्यात शेवटी ज्या ठिकाणी आपल्याला होम करायचा असतो, महादेवाचं आणि पार्वतीचं पूजन केल्याशिवाय यज्ञ कुंड स्थापन करण्याचा अधिकार नसतो.
अधिकार नसतो. हां.
म्हणून सगळ्यात शेवटी आपण कोणत्याही का-, जसं कोणत्या कार्याला सुरुवातीला गणेशाचं पूजन आहे, कोणत्याही विधीला ज्यावेळी ज्या ठिकाणी यज्ञ होम असतो त्या ठिकाणी पार्वती आणि महादेवाला आमंत्रण दिल्याशिवाय यज्ञाची स्थापना करता येत नाही, अग्निदेवताची स्थापना करता येत नाही, नाहीतर तो होम नसतो किंवा यज्ञ नसतो.
हं. हां. होम नसतो. हां, कारण तेच फॅमिली युक्त देव आहेत.
हा, ज्यावेळेस ती कथा माहीत असेल, ज्यावेळेस दक्ष प्रजापतीने यज्ञ होम केला होता त्यावेळेस महादेवाला आणि पार्वतीला आमंत्रण दिलं नव्हतं.
हां. हां.
मग ते त्यांना शाप दिला, ज्यावेळेस यज्ञ होम असतो त्यावेळेस तुम्हाला आमंत्रण दिलं नाही, द्यावाच लागेल, त्यानंतरच होम पेटवण्याचा अधिकार प्राप्त आहे.
हां. त्यावेळेस द्यावंच लागेल. हां, हां. हां.
मग त्यानंतर या सगळ्या देवताचा होम केला, नंतर त्याच्या आधी आपण गृहप्रवेश केला, अन्नपूर्णा मातेचं पूजन केलं आणि सगळ्यात नंतर आपण पूर्णाहुतीचा नारळ टाकून सत्याची पूजा केली.
हां. सत्यनारायण केला. आणि ते काय काका?
हा, हे वर्धिनी कलश, हे घागर हे जे असतं, आपण काय म्हणतो की बाहेर ज्यावेळेस आपलं नवीन घर असतं, वास्तू असतं, आपण काय म्हणतो लक्ष्मीला घेऊन घर आतमध्ये प्रवेश करावा लागतो.
हां. हां. प्रवेश करतो. हां.
म्हणून तो लक्ष्मीचा वर्धिनी कलश, त्याला काय म्हणतात शास्त्राने, वर्धिनी.
वर्धोनी कलश.
हा, वर्धिनी कलश.
हां, वर्धिनी कलश.
मग तो कलश
वाढ करणार.
हां.
हा म्हणजे वारत येतो, जसं आपल्या फुलाचे वार वाहतात, तर त्याची स्थापना केली.
वाढ होत राहती. हां.
स्थापना करून तो कलश पूर्ण आपल्या वास्तूमध्ये फिरवला.
तो मातीचाच कलश असतो.
हा, मातीचा किंवा हे कळश.
हां.
शास्त्राने आता जुन्या लोकांमध्ये जुन्या पद्धतीमध्ये मातीचा वापर, आता नवीन याच्यामध्ये कळशी किंवा तांब्याचा नवीन कलश किंवा असं हे पण चालतात.
मातीचाच. हां. हां.
सिटीमध्ये शक्य नाही होत मातीचा भेटणं, हे वापरतात.
हां, हां.
आता इथे अवेलेबल काही ठिकाणी होतं त्या ठिकाणी वापरतात.
मातीचाच वापरायचा.
मग ते पूर्ण घरामध्ये वास्तूमध्ये देव, आपले घरचे देव आणि कलश पूर्ण घरामध्ये, जसं आपण पाहुण्याला सांगतो हे आमचे बेडरूम आहे, हे आमचं हॉल आहे, आमचं किचन, तसं आपल्या देवाला सगळ्यांना घर दाखवावं लागतं, देवाला सांगावं लागतं तुमचं स्थान इथं आहे, देवाचं स्थान ईशान्य कोपऱ्यात आहे, अन्नपूर्णा मातेचं स्थान आग्नेय कोपऱ्यात, म्हणजे सगळ्या देवताला हे सगळं दाखवून त्यांची स्थापना परत आपण ईशान्य कोपऱ्यामध्ये इथे केली.
हां, हां. हां. हं. हं, हं.
इथं आपण घागर मांडली आणि ते देव मांडले.
हां. Thank you. <chuckles>
हे आमचं.
चौदा म्हणजे अठ्ठावीस. अठ्ठावीस करायचं ना. आता काउंट करते.
करू सुरुवात. वास्तुमंडलयानि हस्तां भवानः यतदेव हेतुर्ब्रह्मजुषं भवति पदे वासुदेवाय स्वाहा.
स्वाहा.
ओम वास्तुदेवयानि हस्तां द्वारेश्वरो भवानः यतदेव हेतुर्ब्रह्मजुषं भवति पदे वासुदेवाय स्वाहा.
स्वाहा.